रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. विठ्ठ पंढरीले जाता विठ्ठलाच्या दर्शनासाठी, अग पंढरीले जाता विठ्ठलाच्या दर्शनासाठी, महार म्हणून हकालती आल्या पायी. अग विठ्ठल तो महार होता, विठ्ठल तो महार होता, हे कुणाला ठाव नाही. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. अग तुमचं तुम्हाला हे लखला बघ बाई, विठ्ठल आणि रखमाई. तुमचं तुम्हाला हे लखला बघ बाई, विठ्ठल आणि रखमाई. अग अनुवादाचे घर बघितले मला वाटली लाज, अनुवादाचे घर बघितले मला वाटली लाज, म्हणून मूर्ती घ्यावया आली बाजारी आज. अग ह्या मूर्तीसाठी दुसऱ्या वस्तू घेतल्या नाही, अग ह्या मूर्तीसाठी दुसऱ्या वस्तू घेतल्या नाही. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई.
छान छान छान.